पण तिला खोड्या काढायची भारी हाऊस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची तिचे घर हो घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराला मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल लीला मग लीला म्हणाली नदी ग नदी लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खा की पळत जाण पटकन खा लीला म्हणाली अगं पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अगं ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा मोठी मी नदीबाई माझं आईक बरोबर आता आपण पान नंबर तीनवरचं वाचू लीला परत बर्फावाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदी बाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई म्हणाली नको बुडवू शाळा आई म्हणाली नको बुडवू माई म्हणाली लीला लीला आता जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा लीला चिडली कोणीच कसे शाळा बुडवू देत नाही शाळेत जाते असं सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी, नदी, नदी। लिलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लीलाच बोलली आलाय जर कंटाळा तर बुडोबिंदास शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेत गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते तिनं आई अन माईला पण सांगितले त्या तिघींनी तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही आता आपण वाचू पान क्रमांक चार वरलं काही दिवसांनी आला भोला भोला म्हणजे लिलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ आणलास तिने विचारलं भोला मामा म्हणाला लीला लीला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डबा काढला उघडून पाहते तर डबा सगळा रिकामा आई यात तर एक एक पण पेढा नाही लीला ओरडली लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले आई म्हणाली अगं असं कसं होईल तिने ताईला हाक मारली नीला ए नीला काय गं आई नीला परसातून पळत आली अग पेढे कुठं गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ अन्न दिले दिले आठ नीला म्हणाली तू बदामी पेढे नदीच टाकलेस मूर्ख कुठली ताई नीलावर ओरडली अगं हो तू म्हणालीस पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग नदीबाईला विचारलं नदी म्हणाली नीला ग नीला पेढे आहेत सोळा घे तू आठ मला दे आठ अग पण नदी कशी बोलत बोलेल आई अन माईने एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी नीला म्हणाली काय ग लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारलं अगं माई, माई तीच तर लीलाला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लीला नीलामध्येच बोलली लीला आता चिडली तिची खोडी तिच्यावरच उलटली होती आता काय करावे बरे तिनं थोडा विचार केला आणि म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कप कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली लीला अन नीला घ्या एक एक पेढा अन खेळायला पळा पेढे मिळाला असं म्हणत पेढा घेऊन लीला गा गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोल बोलायला लावणार की काय माय हसून म्हणाली